नमस्कार. भगवान धन्वंतरी ध्यान मंदिर, Samaka Ayurved, यवतमाळ येथून आपणा सर्वांचं स्वागत करतो. नुकताच योगासन प्राणायामचा वर्ग झालेला आहे आणि या वर्गामध्ये यवतमाळ निवासी पण लंडन येथे IT क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले श्री प्रणय सर इथे आपणासोबत आलेले आहे. नमस्कार सर.
नमस्ते सर.
प्रणय सर हे लंडनमध्ये ITमध्ये आहेत आणि वर्षातून एकदा ते यवतमाळला येतात आणि शरीरशुद्धी, प्राणायाम, योगासन हे सर्व फॉलो करतात आणि त्यांना जे लंडनमध्ये जे मायनस डिग्रीपर्यंत जे टेम्परेचर राहतं कधी कधी, त्या वातावरणात सुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही. आणि हे जाणून घेऊया आपण त्यांना काय काय फायदे या Samaka Ayurved रिसर्च सेंटरद्वारा झालेले आहे. नमस्कार सर.
धन्यवाद सर. सर्वप्रथम मी तुम्हाला धन्यवाद देईल आपल्या चॅनलवर मला बोलवण्याबद्दल आणि Samaka Ayurved सेंटरमधल्या सगळ्या स्टाफ मेंबरचे सुद्धा धन्यवाद. तर मी यवतमाळ येथील रहिवासी आहे, जसं सर म्हणाले, आणि लंडनला मला मोर दॅन 4 इयर्स आता झालेले आहेत. वर्षातून एकदा चक्कर राहतेच व्हॅकेशनसाठी आणि मी न चुकता Samaka आयुर्वेदिक सेंटरला भेट देतो. 3-4 दिवस वगैरे मी सरांजवळ पंचकर्म करतो आणि त्याचे मला फायदे झाले. मला ॲक्च्युली सायनसचा त्रास होता भरपूर वर्षांपूर्वी, आता तो कमी आहे, गेल्यासारखाच आहे म्हणेल मी. मागील 4-5 वर्षात मी कुठलीच ॲलोपॅथिक गोळी घेतलेली नाही आहे. आयुर्वेदिक योगासन, प्राणायाम आणि तिकडे क्रीडा वगैरे चालतात आणि इथे येऊन मला बरं वाटतं. हे नेचर खूप रम्यमान आहेत आणि मी सगळ्यांना हेच म्हणेल, वर्षातून जे 3-4 दिवस आहे तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी देणं खूप आवश्यक आहे. आणि not just for your physical health, but it is also important for your mind health. So mental stress or mental health आजकाल खूप प्रचलित झाला आहे किंवा त्याकडे लोक लक्ष देत आहेत, पण त्याकडे वेळ द्यायची तुम्हाला गरज आहे. तुम्हाला ते रोज का होईना एक 5-10 मिनिट मेडिटेशन करायला हवं आणि सरांना फॉलो करायला हवं. सरांचे व्हिडिओज बघा आणि तुम्ही तुमचं जीवन सुखदायी बनवू शकता.
धन्यवाद सर. अतिशय चांगली माहिती सरांनी दिली की आज ताण आणि तणाव हा कॉमन झालेला आहे. आज आपण पाहतो लहान मुलांपासून आबालवृद्धांपर्यंत सर्वांना ताणतणावामुळे व्याधी होत आहे. आणि ऋषीमुनींनी सांगितलंच आहे की पहिले उठल्याबरोबर मनाची शुद्धी म्हणजेच ध्यान, प्रार्थना, आसन, प्राणायाम आणि दिवसाची सुरुवात ती झाल्यानंतर मग आपण शारीरिक व्यायामाकडे आणि त्यानंतर मग आपलं रुटीन वर्क. तर हे जर केलं तर निश्चितच सर्वजण निरामयतेकडे वाटचाल करेल. नमस्कार.